कसं ठेक्यावर भाषण करायला सुरुवात करायची आहे. आजच्या या सोहळ्याचं प्रमुख पाहुणे आणि खरे मान्यवर, आम्हा कलावंतांच्या मागे सलग तीस वर्ष गेली मी बघतोय. ज्या ज्या वेळी त्यांच्याकडे गेलो त्या त्या वेळेला आम्ही काहीतरी कलाकारांसाठी योग्य ते न्याय्य ते मागत गेलो आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता सतत कलाकारांच्या पाठीमागे राहिले. ते आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री देखील अजितदादा पवार, आपल्या या पिंपरी चिंचवड शाखेचे अध्यक्ष. आता ते म्हणाले अजून पन्नास वर्ष तीस वर्ष, मी म्हणतो त हयात अध्यक्ष भाऊसाहेब भोईर. इतका छान उपक्रम ते राबवत आहेत. मी एक नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून मला विशेष आनंद होतोय की अशा प्रकारचा गुणगौरव सोहळा त्याला अजितदादा उपस्थित आहेत, त्यामुळे मला विशेष आनंद झालेला आहे. आजच्या व्हॉट्सअपच्या युगात सुद्धा आपल्या पत्रांनी डोळ्यात अश्रू आणायला लावणारे जगताप साहेब, स्पृहा माझ्या स्पृहाचे वडील आणि मी एकत्र कॉलेजमध्ये ना एकांकिका करत होतो, माझ्या मुलीसारखी आहे. संकर्षण म्हणजे कानामागून आला आणि तिखट झाला. अरे कुठं परभणीवरनं आला, बनी तो बनी नाही तो परभणी म्हणून आलास. परंतु आज सगळ्या रसिकांचा लाडका झाला. ज्ञानेश पेंढारकर हा माझा बालपणापासूनचा मित्र आहे. त्याच्यासारखं जर मला गाता येईल का असा मी नेहमी विचार करतो. आणि आजच्या या सोहळ्यामध्ये सर्वात तरुण आणि चिरतरुण सुरेश साखळकर साहेब, तुमच्याकडे बघितल्यावर परत बालगंधर्वांची गाणी ही रुंजी घालायला लागतात. तेव्हा मला एक विशेष आनंद आहे की पिंपरी चिंचवड शाखा ही पुण्यामध्ये आहे आणि मी पुण्याचा आहे. दुसरा एक विशेष आनंद आहे की या रामकृष्ण मोरे रंगमंचावरती पहिलं पहिला कार्यक्रम, त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आपला मंगलगाणी दंगलगाणी दादा झाला होता. आणि या सगळ्या गो लोकांमध्ये इथे आता संबळ वाजवली, हे किती दिवस हा हे हेच होते त्यावेळी पण वाजवायला, त्यावेळी सुद्धा ते उद्घाटनाच्या समारंभाला तेच होते. आणि बाकीचे सगळे जे तुमचे, ज्याला स्थानिक कलाकार असं म्हणू नका तुम्ही, हे खरे संपूर्ण महाराष्ट्राला लाजवतील असे कलाकार आहेत, अशी कामगिरी आहेत. आंतरराष्ट्रीय पारितोषिक मिळवणारे, गोल्ड मेडल मिळवणारे लोक आहेत तुमच्याकडे. त्यामुळे पिंपरी चिंचवड ही आता काय कुठे काय पूर्वी जसं एक उपनगर होतं तसं काय राहिलेलं नाही. आता अर्थात महानगरपालिका तर झालीच आहे.
इथे एक संकुल व्हावं, नाट्यसंकुल व्हावं, ज्याच्यामध्ये नाटकांचे, लोककलांचे, संगीताचे कार्यक्रम होतील, कुठे रिहर्सल होईल, कुठे लायब्ररी असेल, कुठे अशा प्रकारची व्याख्यानं तिथे ठेवता येतील अशी जागा असेल. पूर्वी जी मंदिरं काम करत होती ती आता नाट्यगृह काम करतायत, हे थिएटर्स काम करतायत. कारण लोकांना जमायला, दादा तुम्हाला सांगतो, दिवाळीच्या पहाटे साडेसहा वाजता आमचा कार्यक्रम असतो, बायका सगळ्या दागिने बिगिने घालून येतात. आता दिवाळीच्या दिवशी दागिने घालून ते जाणार कुठे दुसरं? काही उरलंच नाही कुठं, काय मारतील का काय. परंतु ही महाराष्ट्राची संस्कृती ही रसिकांमुळे टिकलेली आहे. ही महाराष्ट्राची संस्कृती ही रसिकांमुळे वृद्धिंगत झालेली आहे. आणि आजचे यांना जे मिळणारे पुरस्कार आहेत ते खऱ्या अर्थाने आपल्या मायबाप रसिकांचे पुरस्कार आहेत. एवढंच बोलतो, धन्यवाद.